हा मांग, हा ब्राह्मण, हा मराठा, हा महार, हा चांभार इत्यादी भिन्न भिन्न जातींचा हिंदू धर्माच्या पोकळीत समावेश होतो. हिंदू धर्माच्या भावनेपेक्षा भिन्न जातीय भावनेच्या मुळ्या किती खोल गेल्या आहेत हे हिंदूंना सांगणे नकोच. एखाद्या युरोपीय व्यक्तीने आपण कोण असा प्रश्न केला तर या प्रश्नास इंग्लिश, जर्मन, फ्रेंच, इटालियन इत्यादी प्रकारचे उत्तर दिले की समाधान होते. परंतु हिंदूची मात्र तशी स्थिती नाही. मी हिंदू आहे या उत्तराने कुणाची शंका दूर होत नाही. त्याला आपली जात काय हे सांगणे खूप महत्त्वाचे असते. म्हणजे आपली विवक्षित माणुसकी व्यक्त करण्यासाठी प्रत्येक हिंदूला आपली विषमता पदोपदी उघडकीस आणावी लागत असते. हिंदू धर्मियात असलेली ही विषमता जितकी खोलवर रुजवली गेली आहे तितकीच ती निंदास्पदही आहे. कारण विषमतेमुळे होणाऱ्या व्यवहाराचे स्वरूप हिंदू धर्माच्या शिलाला शोभण्यासारखे नाही. हिंदू धर्मात समाविष्ट होणाऱ्या जाती उच्च नीच भावनेने प्रेरित झाल्या आहेत हे उघड आहे. हिंदू समाज हा एक मनोरा आहे व एक एक जात म्हणजे त्याचा एक एक मजलाच होय. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की या मनोऱ्यास शिडी नाही आणि म्हणून एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यास मार्ग नाही. ज्या मजल्यात ज्यांनी जन्मावे त्याच मजल्यात त्यांनी मरावे. खालच्या मजल्यातला इसम मग तो कितीही लायक असो त्याला वरच्या मजल्यात प्रवेश नाही व वरच्या मजल्यातला माणूस मग तो कितीही नालायक असो त्याला खालच्या मजल्यात लोटून देण्याची कोणाची ताकद नाही. उघड भाषेत बोलायचे म्हणजे जाती जातीत असलेल्या या उच्च नीच भावना गुणावगुणांच्या पायावर झालेल्या आहेत असे नाही. उच्च जातीत जन्मलेला मग तो कितीही अवगुणी असो तो उच्च म्हणायचा. तसेच नीच जातीत जन्मलेला मग तो कितीही गुणी असो तो नीचच राहायचा. दुसरे असे की परस्परात रोटी बेटी व्यवहार होत नसल्यामुळे दर एक जात या जिव्हाळ्याचा संबंधात तुटलेली आहे. ही निकट संबंधाची गोष्ट जरी बाजूस टाकली तरी परस्परातील बाह्य व्यवहार अनियंत्रित असा नाही. काहींचा व्यवहार दारापर्यंत होतो व काही जाती तर अस्पृश्य आहेत. म्हणजे त्या जातीतील माणसाचा स्पर्श झाला असता तर इतर जातीतील माणसांना विटाळ होतो. विटाळामुळे या बहिष्कृत जातींशी इतर जातींच्या लोकांचा क्वचितच व्यवहार होतो. रोटी बेटी व्यवहाराच्या अभावी कायम झालेल्या परकेपणात स्पृशास्पृश्य भावनेने इतकी भर टाकलेली आहे की या जाती हिंदू समाजात असून समाजाबाहेर आहेत असेच म्हटले पाहिजे.
या व्यवस्थेमुळे हिंदू धर्मीय ब्राह्मण, ब्राह्मणेतर व बहिष्कृत असे तीन वर्ग होतात. तसेच या विषमतेच्या परिणामाकडे लक्ष दिले तर असे दिसून येईल की तिच्या पायी विविध जातीवर विविध परिणाम झाले आहेत. सर्वात उच्च असलेल्या ब्राह्मण वर्गास आपण भूदेव आहोत असे वाटत आहे. सर्व मानवांचा जन्म आपल्या सेवेसाठी आहे असे मानणाऱ्या भूदेवांना रूढ असलेली विषमता पोषकच वाटेल आणि म्हणूनच ते आपल्या स्वनिर्मित हक्काने आपली सेवा करून घेऊन आपण राजरोसपणे व बिनदिक्कत मेवा खात आहेत. त्यांनी काही करणी केली आहे म्हणावे तर ज्ञानसंचय व धर्मशास्त्र लेखन एवढेच काय ते. पण ते धर्मशास्त्र म्हणजे आचार विचाराच्या प्रबल विरोधाचे कोडेच म्हणायचे. अज्ञानी लोकांकडून काहीही करून घेता येईल आणि म्हणूनच ज्ञानसंचयचा प्रसार न होता ही ब्राह्मणांची मिरास हे एक धर्माचे मोठे तत्व होऊन राहिलेले आहे. तिची महारकी मिळवण्याचे पातक इतरांनी करू नये असे बजावित असताही चोरून छपून ज्ञान मिळवून सज्ञान झाल्यावर पूर्वापार चालत आलेले आचार विचार सोडल्यास स्वच्छंदाने लिहिलेले हे विघातक धर्मशास्त्र तलवारीच्या जोरावर अशा अधर्मीय ब्राह्मणेतरांच्या माथी भारल्याची उदाहरणे ब्राह्मणी आमदानीत काही कमी नाहीत. सत्ता व ज्ञान नसल्यामुळे ब्राह्मणेतर मागासले व त्यांची उन्नती खुंटली हे निर्विवाद आहे. परंतु त्यांच्या दुःखात दारिद्र्याची तरीही भर पडली नाही. कारण शेती, व्यापार, उद्यम अथवा नोकरी करून आपले जीवन चालविणे त्यांना अवघड वाटत नाही. पण या सामाजिक विषमतेचा बहिष्कृत समाजावर झालेला परिणाम अति घोर आहे. दौर्बल्य, दारिद्र्य व अज्ञान या त्रिवेणी संगमात हा अफाट बहिष्कृत समाज वाहत आला पाहिजे हे खास. दीर्घकाळ अंगी मुरलेल्या गुलामीमुळे उद्भवलेली हीनता त्यांना मागे खेचत आहे. आहे ती स्थिती योग्य आहे, यापेक्षा बरी स्थिती आपल्या नशिबी नाही, अशा समजुतीचा विघातकपणा हा अस्पृश्य बहुजनांच्या नजरेस आणण्यास ज्ञानासारखे कोणतेही दुसरे शस्त्र नाही. पण ते अजूनही मिरची मसाल्यासारखे विकत घ्यावे लागत आहे आणि दारिद्र्यामुळे ते दुर्मिळ झाले आहे. कोठे कोठे तर विकत घेऊ गेले असता ते मिळतही नाही, कारण ज्ञान मंदिरात सर्वच अस्पृश्यांचा प्रवेश होतो असे नाही. दारिद्र्याची बोळवण करण्यास कपाळी अस्पृश्यतेचा शिक्का मारला असल्यामुळे पैसा मिळवण्यास हवी तेवढी संधी किंवा मोकळीकही नाही. व्यापार, उद्यम इत्यादी धंद्यात त्यांचा क्वचितच सहभाग होतो. नशीब अजमावून पाहण्यास कोठेच जागा नसल्यामुळे त्यांना केवळ भुईचे खडे खात पडावे लागत आहेत.
अशा या अस्पृश्य नव्हे बहिष्कृत लोकास निश्चितपणे खितपत पडलेले पाहून तेहतीस कोटी देवतास नव्हे तर नव्हे ते हिंदूचे देव, निदान अल्लास तरी कीव येत असेल. पण मनुष्य कोटीतील इतर प्राण्यास त्यांच्याबद्दल बहुधा धिक्कारच उत्पन्न होईल. कारण माणुसकी देखील हिरावून नेली असता जे लोक ती जिंकण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि करीत नाहीत ती माणसे नसून जंतूच आहेत असे म्हणावे लागते. पण कोंडीत सापडलेल्या माणसाने जंतूप्रमाणे राहिल्याशिवाय कसे चालेल असे म्हणणारे प्राप्त स्थितीप्रिय लोक बहिष्कृत समाजात नाहीसे असे नाही. दारिद्र्यामुळे ज्ञान नाही, ज्ञान नसल्यामुळे बल नाही. युक्तिवाद खरा आहे, पण तो लढविणाऱ्यांच्या माणुसकीला कमीपणा आणणार आहे हे विसरता कामा नये. कांडी फोडली तरच माणुसकी, अशा माणुसकीचा संचार बहिष्कृत समाजात होत आहे हे सुचिन्हच म्हणावे लागेल आणि म्हणावयाचे आहे.